लौकिकची प्रेरणा वाढवूया. धन्यवाद.
प्रथम सर्वांना माझा नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ व या व्यास सन्माननीय व्यासपीठ या या शिरवली गावातील सन्माननीय शिवनिर्धार मंडळाचे व्यवस्थापक यांचे मी मनापासून आभार मानतो, कारण कार्यक्रम हा तीन ते चार तासांचाच असतो, परंतु त्यांची मेहनत ही पाच ते सहा दिवसांपासूनच असते. खरोखर त्यांचा मी पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं आभार मानतो आणि मी माझ्या व्याख्यानाला सुरुवात करतो. ज्यांनी ज्यांनी आईच्या गर्भात असतानाच ठरवलंय की जन्माला येऊन काय करायचंय, आता जर या या सृष्टीत एक एक थोर पुरुष जर या सृष्टीत जन्माला आला असेल तर त्यांचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. जन्माला यायच्या अगोदरच ठरवलंय की जन्माला येऊन काय करायचंय. खरोखरच यांना माझा मानाचा मुजरा आणि त्यांचा पराक्रमी मुलगा छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल मी काही दोन शब्द म्हणेन, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकाल अशी मी आपणाकडून आशा बाळगतो. अपयश येणं म्हणजे आपण कुचकामे आहोत, आपल्यात प्रचंड कमतरता आहे, आपण लायक नाहीत असं अजिबात नव्हे. हा काल येतच असतो, दिवस झाल्यावर रात्र येणं अपेक्षितच आहे. अपयशानंतर यशाची पहाट उगवणं हेही अपेक्षितच आहे. हताश कसले होता, निराश कसले होता? या जगात पेरलेलं कधीच वाया जाणार नाही, आपला अभ्यास चुकून वाया जाणार नाही, आपलं वाचन चुकून वाया जाणार नाही, अजिबात नाही, कधीच नाही. थोडा संयम आवश्यक आहे, थोडा धीर आवश्यक आहे. मोठी माणसं तीच जी संयम ठेवतात. पराभूतीचा संयम. महाराजांना पराभूत करणं जमेना हे बघितल्यावर मिर्झा राजा जयसिंहाला सव्वा तीन लाखाचं फौज घेऊन पाठवलं, पण मिर्झाने जोखलं शिवरायांचा जीव कशात आहे. उत्तर आलं जनतेत, रयतेत. मिर्झाने शिवरायांना नाही, रयतेला त्यांच्या गळ्याला नख लावलं व खुला घट्ट लाकूड शर्यती करा चालू. त्या त्या वातावरणाने महाराज व्याकुळले. हे राज्य कुणासाठी? रयतेसाठीच ना. पण रयतच वाचत नसेल तर राज्य वाचून उपयोग काय? चार पावलं पुढं जायचं असेल तर दोन पावलं मागं यावं लागतं. रयतेचा जीव वाचावा म्हणून महाराजांनी तह केला. मिर्झाने पहिलीच सांगितली, शिवाजीराजे पुरंदरास तेवीस एकशे तेवीस किल्ले आमच्या हवाले करा. आणि शिवाजीराजे म्हणाले, पुरंदरास एकशे तेवीस किल्ले तुमच्या हवाले केल्यावर आमच्या हवाले उरतं काय? अवघे छोटे मोठे सोळा किल्ले. हा ध नव्हे मिर्झा. मिर्झा म्हणाला, पुरंदरास तेवीस किल्ले आमच्या हवाले करा. नाईलाज होता, अट मान्य झाली. मिर्झाने दुसरी अट सांगितली, शिवाजीराजे आपले पुत्र संभाजी आमच्याकडे पोलीस म्हणून राहतील. आणि एक पिता व्याकुळ ना नाही मिर्झा, हे राजकारण नव्हे. मिर्झा म्हणाला, नाही राजे, हे राजकारणच आहे. स्वराज्यासाठी आपला पुत्र डावावर लावावा लागला. मिर्झाने तिसरी अट सांगितली, शिवाजी राजे तुम्हाला मुघलांचा मनसबदार व्हावं लागेल. आणि सत्य आपले राजे मिर्झा यासाठी नव्हता अट्टाहास केला की मुघलांची चाकरी करावी आम्ही, यासाठी नाही मावळ्यांनी रक्त सांडले की तुमचे माणसं स्वीकारावे आम्ही. मिर्झा, हे कदापि होणे नाही. राजे खाली उतरले. ठीक आहे, पण आमच्या ऐवजी आमचे पुत्र संभाजी आपले मनसबदार होतील. मिर्झा म्हणाले, मिर्झा राजे म्हणाले, शिवाजी राजे हुशार आहात, पण तुम्हालाही व्हावं लागेल. आणि शिवरायांना व्हावं लागलं. मुघली सल्तनतीसाठी समशेर ठेवणाऱ्या व सम-, मुघली सल्तनतीसाठी पराक्रमी गाजवणाऱ्या इथल्या माणसांच्या सामर्थ्याची क्षमतेची जाणीव करून देणाऱ्या, कष्टकरी का-, काम करायचं राज्य उभा करून पाहणाऱ्या त्या राजाचं स्वप्न भंगलं, भंगलं, संपलं नाही. कदाचित लवकर राज्याभिषेक झाला असता तर मिर्झाचा तह झाला नसता. वर्षभर उशीर होईल पण ध्येय पूर्ण होईल. ज्यावेळी मिर्झाचा तह झाला त्यावेळी स्वराज्यात फक्त तेवीस सोळा किल्ले होते आणि महाराजांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला त्यावेळी स्वराज्यात तीनशे एकसष्ट किल्ले होते. चौदा मेला चौदा मेला पुरंदरावरती एका शिवपुत्राचा जन्म झाला व एक सैन्य बाहेरून परत आला. आऊसाहेबांना म्हणाला, आऊसाहेब, आओ आऊसाहेब, ढोल ताशे वाजवा आऊसाहेब. अहो काय झालं आऊसाहेब? या महाराष्ट्राच्या मातीवरती या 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 शिवाजी महाराजांचा पुत्र जन्माला झाला. आऊसाहेब, आऊसाहेब नाव काय ठेवायचं? विचार की झाली लोक, या या बाळाचं नाव काय ठेवायचं, नामांकरण काय करायचं? व सर्व दिशी पुढे झाला जिजाऊ आणि म्हणाला, त्या बारक्या बाळाचं नाव ठेवायचं संभाजी. संभाजी म्हणजे कोण? शिवाजी महाराजांचे थोरले भाऊ, त्यांना अपघातात मारण्यात आलं. त्यांचं नाव आपण शिवाजी महाराजांच्या पुत्राला देऊ आणि त्यांचं नाव ठेवण्यात आलं संभाजी. आणि ताशा कड्यांना या या महाराष्ट्राच्या मातीवरती एका युवराजाचा जन्म झालाय. तो युवराज ज्याने औरंगजेबाला मातीत गाडलं, तो संभाजी राजा, तो तो मा-, ज्यांना त्या माय माऊलींना त्याला खांद्यावरती गेला, त्या संभाजी राजाला हातामध्ये घ्यायला आवडायचं, पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. संभाजी राजे दोन वर्षाचे असताना त्यांच्या मातोश्रींचं निधन झालं. संभाजी राजे दीड ते दोन वर्षाचे असताना त्यांच्या मातोश्रींचं निधन झालं. शिवाजी महाराजांच्या आवडत्या पत्नी सईबाई साहेब यांचं निधन झालं. आता दूध दुभत्याचा प्रश्न निर्माण झाला. संभाजी महाराजांना दूध कोणी पाजणार? आऊसाहेबांना बैठक बोलावली. कापूरहोला गावच्या आजूबाजूच्या गावच्या महिला येऊन समोर बसल्या व आऊसाहेब त्यांना क्षणातच म्हणाले, या या माझ्या नातवाला, या या शिवाजी महाराजांच्या पुत्राला, या शंभू राजाला, या शंभू बालाला कोणी दूध पाजेल का? एक महिला उठली, आऊसाहेब म्या म्या शंभू राजाला दूध पाजते, मला एवढं पैक द्या. दुसरी महिला उठली, हा आऊसाहेब म्या म्या शंभू राजाला दूध पाजते, मला एवढं पैक द्या. मागे एक आई बसली होती, धाराऊ नाव तिचं. आऊसाहेब त्या धाराऊला म्हणाले, ए ए धाराऊ, या दूध पाजतेस का ग माझ्या शंभू राजाला? धाराऊ उठली, आऊसाहेब म्या म्या शंभू राजाला दूध पाजते. मग त्या आऊसाहेब त्या धाराऊला म्हणाल्या, या दुधाचं पैका किती घेणार? धाराऊ म्हणाली, या पोरगा कुणाचा आहे? शिवाजी राजांचा आहे. आऊसाहेब या या दुधाचं पैका घेतलं तर पाना गलेल माझा. आऊसाहेब आऊसाहेब मी एक रुपया न घेता या शंभू राजाला, या शंभू बालाला दूध पाजेल. आणि इतिहास पुटपुटू लागला. ओट कोरड, ओट कोरड त्या शंभू बालाचं, ओट कोरड त्या शंभू बालाचं, पाना धाराऊचा फुटतो ग, गरिबाच्या उसरीवरती बाल शिवबाचा रडतो ग, गरिबाच्या उसरीवरती बाल शिवबाचा रडतो ग. आणि आणि शंभू राजाचा सर्व खर्च शंभू राजाचा सर्व खर्च जिजाऊने उचलला. सोळा भाषा जिजाऊने आपल्या मार्गदर्शनाखाली शिकवल्या. पाली येते, संस्कृत येते, कन्नड येते, मराठी येते, डच येते. तसंच नव्हे तर महाराजांनी महाराजांनी ज्यावेळी राज्याभिषेक केला त्यावेळी महाराजांकडे एक इंग्रज अधिकारी होता. तो इंग्रज अधिकारी असं म्हणतोय की शंभू राजांनी माझ्याशी इंग्रजीमधून संवाद साधलाय, म्हणजे संभाजी महाराजांना इंग्रजी येते. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, सहा नाही, तब्बल सोळा भाषा संभाजी महाराजांना त्यावेळी येत होत्या. आता आपल्या पिढीला किती भाषा येतात? संभाजी महाराज फक्त समशेर नाही, संभाजी महाराज फक्त तलवार नाही, त्याच्या पलीकडे संभाजी महाराजांचा इतिहास आहे. तुम्हाला माहित आहे का, ज्यावेळी लेखणी नव्हती, लेखणीमध्ये मराठी कमी बोलत होते, त्यावेळी संभाजी महाराजांनी चार ग्रंथ लिहिले. मूलभूषण, नायिका, नखशिखा, तसंच नव्हे तर सात शतक यासारखे चार ग्रंथ इथल्या रयतेला बहाल केले. महाराजांनी शिक्षणाची आवड नाही जोपासली बरं का. संभाजी महाराजांनी फक्त स्वतःची आवड जोपासली. संभाजी महाराजांना ढोल ताशा, संभाजी महाराजांना तलवार फेक, संभाजी महाराजांना भालाफेक, संभाजी महाराजांना तत्कालीन काळातील युद्धशास्त्र शिकवलं.
संभाजी महाराजांसारखा तत्कालीन काळात घोडा कुणी चालवत नव्हता. संभाजी महाराजांसारखा घोड्याला सगळ्यात वेगवानपणे आणि डोळ्याची पापणी लवते ना लवते तोपर्यंत तोपर्यंत रणांगणावरती सर्वात वेगवानपणे पळवणारा या जगाच्या पाठीवरती फक्त एकच राजा झाला. त्या राजाचं नाव म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. जाता जाता एवढंच म्हणेन, एका शिवभक्तानं रायगडाला विचारलं, ये ये रायगडा सांगणारे माझा राजा दिसत कसा होता? ये ये रायगडा सांगणारे माझा राजा चालत कसा होता? ये ये रायगडा सांगणारे माझा राजा लढत कसा होता? माझा राजा लढत कसा होता? धन्यवाद.
जय शिवराय. क्या बात है यार. अ, लौकिक स्टेजवर थांबायचं.
Hello hello. नक्कीच या उत्कृष्ट व्याख्यानासाठी रमेश प्रजापती यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलं गेलं. करण मांजे यांच्याकडून सुद्धा या शंभर रुपयाचं पारितोषिक आलं गेलं. अशोक येडका यांच्याकडून सुद्धा या गाण्यासाठी व्याख्यानासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं गेलं. कैलास गवारी यांच्याकडून सुद्धा या व्याख्यानासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं गेलं. सूरज येडका यांच्याकडून सुद्धा या व्याख्यानासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं गेलं. गणेश दशरथ भोईर यांच्याकडून सुद्धा या व्याख्यानासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलं गेलं. नक्कीच छत्रपती संभाजी महाराज जागे गेले लौकिकेने. नक्कीच मी पण गारद देऊन नक्कीच छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ आणि छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी नक्कीच गारद देतो. खरं तर गारद आहे ती रायगडावरती जी राज सदर आहे ती राज सदरेवरती जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज सदरेवरती येत असत त्यावेळेस ती गारद दिली जाते. आणि यावर्षी मी जेव्हा रायगडला गेलो होतो तेव्हा नक्कीच मला सदरेवरती गारद देण्याचा मान मिळाला. नक्कीच ती गारद मी नक्कीच तुमच्यापुढे मांडतो. नक्कीच प्रत्येकाने आपल्या हृदयावरती हात ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यासाठी आपण ही गारद ठेवूया. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, वज्रचुडा अलंकृत पुण्यश्लोक राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा.
मासाहेब जिजाऊ साहेबांचा महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वैष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रार्थ शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 शिव शिव छत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की. धर्मशास्त्र पंडित ज्ञान कोविंद सर्जा रणधुरंधर श्रीमंत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमो पार्वती पते. हर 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 हर. जय शिवराय.
धन्यवाद अक्षर. लौकिक सगळी पारितोषिक आपण घेऊन जायची आहे. कालपर्यंत विरंगोजी नरसाळा हा विषय घेऊन लौकिक आला होता आणि आज संपूर्ण दिवसभरात हा सराव केला आणि एका दिवसामध्ये शंभू राजा त्यांनी मांडला.
हॅलो.
एकदा लौकिकसाठी जोरदार टाळ्यांचा गजर करा. धन्यवाद लौकिक. भविष्यामध्ये खूप मोठा व्याख्याता होशील यात तीळ मात्र शंका नाहीये.
नक्कीच नक्कीच या उत्कृष्ट व्याख्यानासाठी लौकिकला अनिल येडगा यांच्याकडून शंभर रुपयाचे.